Vishal Patil यांच्या प्रचारार्थ पूजा पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ. सांगली लोकसभा मतदारसंघातील congress चे बंडखोर व अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या प्रचारार्थ आज कवठेमहांकाळ शहरातून विशाल पाटील यांच्या पत्नी सौ पूजाताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रचार रॅली काढण्यात आली. सुरुवातीला कवठेमहांकाळचे आराध्य दैवत श्री महांकाली देवीची आरती करून सौ पाटील यांच्या हस्ते ओटी भरण्यात आली व त्यानंतर शहरातील प्रमुख मार्गावरून प्रचार रॅली काढण्यात आली. प्रचार रॅलीमध्ये दादाप्रेमी गटाबरोबरच पूर्वाश्रमीचा स्वर्गीय आर आर आबा पाटील गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सामील झालेले दिसून आले. या प्रचार रॅलीला मतदारांनी भरघोस प्रतिसाद दिला. या रॅलीमध्ये फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे व congress चे ज्येष्ठ नेते प्राध्यापक दादासाहेब ढेरे, राष्ट्रवादीचे महेश पाटील, गजानन कोठावळे, कुमार खाडगे, माजी सरपंच बाळासाहेब पाटील, बाळासाहेब जगताप, दिलीप झुरे, माजी सोसायटी चेअरमन, विद्यमान चेअरमन तुकाराम पाटील, विश्वनाथ उर्फ बंडू पाटील, शरद पाटील, दिलीप काका पाटील, पंडित दळवी, माजी नगराध्यक्ष अविराजे शिंदे, कार्याध्यक्ष अलाबक्ष मुल्ला, बदरुद्दीन शिरोळकर, उपनगराध्यक्ष आयाज मुल्ला या प्रमुख मान्यवर व नेते कार्यकर्ते उपस्थित होते. Majha Bharat Marathi news साठी मुकेश बनसोडे.